नगरकरांनो, उद्या 15 मे आहे. 15 मे या तारखेची आठवण करून तुम्हाला याच्यासाठी द्यायची की 15 मेपर्यंत आपल्या अहिल्यानगर महापालिकेला ज्या केंद्र सरकारचा जो निधी येतो 50-55 लाख रुपये, त्या निधीच्या अंतर्गत ओढे नाले जे साफ करण्याची जी मोहीम असते त्या मोहिमेच्या संदर्भात तो जो निधी आहे तो निधी खर्च करायचा असतो. आणि या महत्त्वाच्या ज्वलंत, गंभीर आणि अतिशय वास्तव विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत शशिकांत चेंगडे हे 74 वर्षीय जे आहेत, आम्ही त्यांना अँग्री ओल्ड मॅन म्हणतो, ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. तर काका, मला सांगा की आपल्याला जी तुम्ही जे सांगितलं मुदत, तुमचा जो लढा आहे तो 41 ओढे नाल्यांचा, तो साफसफाई करण्याच्या संदर्भात तुम्ही काय तुमचं समाधान आतापर्यंत झालं का नाही? महापालिकेने काय केलं नेमकं प्रशासनाने?
2020पासून शहरातले 41 ओढे नाले यांची दरवर्षी 15 मेपर्यंत साफसफाई होणे जरुरीचे आहे की जेणेकरून पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी शिरणार नाही व रात्रभर जागावे लागणार नाही आणि ते साफसफाई झाली तर योग्य प्रकारे नागरिकांना पावसाळ्यात रात्रभर जागं राहण्याची जरूर. तर नागरिकांनी पण त्याच्यावर जागरूक राहायला पाहिजे, पण सगळे शासकीय यंत्रणेशी घाबरून असतात. आणि या ज्या शासकीय इमारती उभ्या आहेत मंजुरीनी, त्याच चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत. आणि यांनी जिल्हाधिकाऱ्याकडं 14/1ला जी दुपारी 1 वाजता बैठक झाली, त्यामुळे नगर रचना विभागाने सांगितलं DPमध्ये हे ओढे नाले दाखवलेलेच नाहीत. अरे ते DPमध्ये नसतातच, फक्त नद्याच असतात. मग हे जे काही ओढे नाले आहेत त्याची तुम्ही मला माहिती दिली आहेत ना, 41 ओढे नाले आहेत ना, आणि त्याच्याकरताच शासनाने अनुदान दिलं आहे साफसफाईचं, मग त्याचं काय? तर याकरता नागरिकांनी जागृत राहायला पाहिजे, जेणेकरून पावसाळ्यात रात्रभर जागून तुम्हाला घरात घुसलेलं पाणी बाहेर फेकण्याकरता जागावं लागत असेल तर मग हे तुमची चुकी आहे ना, तुम्ही सक्रिय नाहीत ना. ओढे नाले साफ झाले असते, त्यांचे नैसर्गिक प्रवाह बंदिस्त केलेले आहेत. पालिकेने नगर रचना विभागाने मंजुऱ्या दिल्या कशा? DPमध्ये ओढे नाले नाहीत, ओढे नाले नाहीत म्हणून तुम्ही मंजुरी देता, पण तुम्हाला गाव नकाशावर तुमच्याकडे सगळं आहे. मग ह्याच्या आधीचे जे झाले प्रोफेसर कॉलनी वगैरे भागात, मग तिथं तर नाही घुसत कोणाचं पाणी कोणतं ओढे नाल्याचं. मग हे उपनगरात का होतं आहे असं? कारण नगर रचना विभागाने नैसर्गिक ओढे बंद करून, नाल्या बंद करून इमारतींना मंजुरी दिलेली आहे.
आता तुम्ही जे म्हणताय की ओढे नाले नैसर्गिक जो प्रवाह आहे तो बंद केला, तर त्या संदर्भात तुमची महापालिकेचं जो प्रशासन आहे त्या प्रशासनाशी किंवा आयुक्ताशी त्यांची चर्चा झाली का?
फोनच घेत नाही, 4 दिवस झाले आयुक्त. काय करणार? जिल्हाधिकारी म्हणतो अहो तुम्ही त्यांच्याशी आधी संपर्क करा. आता बैठक तर पालिकेला मी 4 वेळा मेसेज दिलेले, मेल केलेले. कलेक्टर म्हणतो की त्यांनीच बैठक घ्यायला पाहिजे, त्यांचं काम आहे. नाही झालं तर मग आम्ही 15 मे नंतर बैठक घ्यायला लावू आणि जे काही झालं आहे नाही झालं आहे त्याची चौकशी करू. पण आता त्यांच्याकडे चौकशी यंत्रणा कुठं आहे? जिल्हाधिकाऱ्याकडं. ते त्यांच्याकडनंच अहवाल मागवणार. मग आयुक्त काय देणार? साफसफाई केली, पण आता माझ्याकडे जे काही लोक ज्यांच्या घरात पाणी शिरतंय त्यांच्याकडनं मला काल परवा फोटो आलेले, काही झालेलं नाही. मागच्या वर्षीसुद्धा साफसफाई झालेली नाही ओढ्या नाल्याची. म्हणजे दरवर्षी खर्ची पडतात, मग हे पैसे जातात कुठं? म्हणजे अँटी करप्शनला जिल्हाधिकाऱ्यांनी ही केस सोपवायला पाहिजे.
तर काकांचं म्हणणं असं आहे की जो निधी येतो 55-60 लाख रुपये काय असेल, तर तो निधी खर्च तर पडतोय, मात्र कामं प्रत्यक्षात होत नाही. तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते समिती, त्या समितीचं काही प्रमुख भूमिका आहे, तर त्या संदर्भात तुमची काही चर्चा झाली का जिल्हाधिकारी साहेबांबरोबर?
जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकीत आयोजन केलं पाहिजे. त्याच्यात मी मुद्दे मांडणार. 14/1ला जी दुपारी 1 वाजता मीटिंग झाली उपलोक आयुक्ताच्या आदेशानुसार, तेव्हा त्यांनी सांगितलं DPमध्ये ओढे नाले नाहीत. ओढे नाले नाहीत तर मला तर त्यांनी दिलेलं आहे की शहरात 41 ओढे नाले आहेत. ह्याच्या आधी ज्या बैठकी झाल्या तेव्हा पण तुम्ही 41 ओढे नाल्याची मान्यता सांगितलेली आहे. मग हे ओढे नाले साफ होत का नाही? कारण ते साफ करायच्या लायकीचे ठेवलेच नाही. त्याच्यावर इमारती बांधल्या, नैसर्गिक प्रवाह बंदिस्त केले. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, हरित लवाद यांनी दिलेल्या आदेशाचा अवमान केलेला आहे. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी हे सर्व मॅटर लाचलुचपत विभाग यांच्याकडे सोपवलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. ज्येष्ठ नागरिक आहे मी, आता काही फिर गिर करू शकत नाही. रिक्षाचा प्रवास मला झेपत नाही. 400-500 रुपये खर्च करायची माझी तयार नाही आणि मी मदत गोळा करून काम करत नाही.
तर आता हा जो विषय आहे अत्यंत गंभीर आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा प्रलंबित विषय आहे की जे ओढे नाले आहेत 41 ओढे नाले, शशिकांत चिंगडे यांचं म्हणणं आहे की हे ओढे नाले गायब करून त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती बांधल्या, नैसर्गिक प्रवाह बंदिस्त केला. आणि उद्याच्या काळात जर भविष्यात एखादा जर आता यावर्षी पाऊस खूप जास्त सांगितला आहे हवामान खात्यानं, तर खूप जर पाऊस आला, प्रचंड पाऊस आला, नागरिकांच्या घरात पाणी गेलं, त्याला जबाबदार कोण? जे जे पाणी अचानक पूर, अचानक पावसाचं पाणी घरात घुसल्यामुळं नागरिकांची तारांबळ उडते, बऱ्याचशा जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान होतं, त्याची जबाबदारी कोणावर? तर काका हे गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत. शशिकांत शेंगडे हे आपल्या नगरचेच आहेत, मात्र नगरकरांची त्यांना साथ नाही, हे मोठं दुर्दैव आहे. नगरकरांनो, जागवा, स्वतःच्या तुमच्या घरावर जे संकट भविष्यात जे संकट येणार आहे त्याविषयी थोडं गंभीरपणे घ्या, असंच कळकळीचं आव्हान या निमित्तानं करावं असं वाटतं. धन्यवाद.